देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
आज दिनांक 14 जानेवारी मकर संक्रांत निमित्त संपूर्ण भारत देशात पतंग उडवण्याची मजा अनेक भारतीय लोक घेत असतात. मात्र पतंग उडवीत असताना या आनंदामुळे अनेक पक्षी बेघर व मृत्युमुखी होतात. पतंग उडवीत असताना पतंगीचा मांजा हा नायलॉन असल्याने अनेक दुर्घटना देखील समोर येत आहे. या नायलॉन मांजामुळे अनेक टू व्हीलर चालवणाऱ्या लोकांचा गळा चिरून मृत्यू देखील झाला आहे. पतंगीचा आनंद घेताना पक्षी, प्राणी व पर्यावरण यांना इजा होणार नाही याचे गांभीर्य राखून सण साजरा करावा. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.